नमस्कार हा निवृत्ती शिरोडकर तुमचे सगळ्यांचे स्वागत करता आम्ही आसात ते चिवय हंगासर आणि हंगासर जे आमचे रवी आणि श्रेया नाईक हे दाम्पत्य आपल्या शेतात वेगवेगळ्या प्रकारच्यो पाल्यो भाज्या बरोबरच फुलाची लागवड करीत असा अवनू तांच्यानी दोन हजारापेक्षा चढ झेंडू फुलांची रोपांची लागवड केली असा आणि वडा प्रमाणात फुलां लागली पूर्ण ही फुलां हिरवी जी आपली दिवाळी लक्ष्मी लक्ष्मीपूजन असता त्या काळार किंवा दसऱ्याच्या वेळार लागपाची जर सोय आसता। तर ती खपय त्यांचा बेगीन जाता पण ही फुलां अनू लेट लागल्यात ले। आणि वडा प्रमाणात आमच्या बाजारात म्हणत किंवा जे बेळगाव कोल्हापूर हुबळी ह्या सैटीच्यान जी झेंडू फुलां वडा प्रमाणात येतात त्यामुळे जे स्थानिक भूमिपुत्र आमचे जे फुलकार असतात झाडा लावपी असतात त्यांची फुलां त्यांचे मागणी कमी असायली फुला आयल्या उपरांत लोक भायली घेऊन वयतात आणि जे आमचे शेतकार असतात लोकल त्यांची फुला मेळप खूप कठीण जाता सरकारन फेर फेरविचार करचो आणि जे भायली रोज येतात ती खैतरी तांचेर निर्बंध हलचो आमच्या गोंयांत व्हडा प्रमाणात आता जे युवक शेतकरी आसा सरकारची नोकरी ना ते फुलां झाडां भात शेतीच्या वांगडा आपलो व्यवसाय म्हणून पळत असतात पारंपारिक शेती करतात आणि वेगवेगळे शेताचे प्रयोग करून तो व्यवसाय करून सरकारक तातून त्या माध्यमातून ते महसूल मिळवून देतात सरकारचे जे वेगवेगळ्या योजणं असतात कृषी खात्या अंतर्गत ते योजणेचा लाभ घेतात आणि असे बेरोजगार युवक सरकारी नोकरी मिळणार म्हणून शेती व्यवसायाकडे वळलेले असतात आणि ज्यांना फूल बाग फुलतात झाडांक फुलां लागतात फुला म्हणा किंवा जे वेगवेगळे वेग पालो भाजी असतात फळं असतात त्या ते टायमार त्यांना मार्केटिंग ते मार्केटिंग मिळवून दिवपचेही काम सरकारान करपाक जाय कारण भले आमचे वडा प्रमाणात पालो भाज्या येतात फुलां येतात फळं येतात त्यामुळे जे आमचे भुमिपुत्र जे शेतकार आपल्या शेतातल्यान हे पीक उगवतात पिकतात त्यांना मार्केटिंग व्यवस्थित मिळणार त्यांना नुकसानी सोसचे पडटा आता आम्ही जर पळले जर ही बागेन व्हडा प्रमाणात ते झेंडू फुलां आणि असंक आता मार्केटिंग केन्ना मिळतले होय त्यांच्या समोर प्रश्न असा आता आमचं मांद्रे सप्ताह असा त्या सप्ताहाच्या निमतान व्हडा प्रमाणात फुला लागतात ती फुलां हंगा ज्या आमचे सप्तेश्वर भगवतीचे भक्त असतात आणि हंगाची योन व्हरची आणि हंका शेतकऱ्यांक थोडो दिलासो दिवपाची गरज असा मागीर व्हडली दिवाळी येवपाची आहा दोन तारीख त्या निमतान जे ग्राहक असतले जे भक्तगण असतले ताणी भयली फुला घेवच्या पेक्षा जे भूमिपुत्रात आपल्या मळ्यान जी फुला फुलैली आणि बेरोजगारीचे मात करत असो व्यवसाय करतात त्यांना हातभार लावचो अशी ह्या माध्यमातल्यान आम्ही मागणी करता पळता आम्ही तुम्ही शेती करता रवी फाटल्या म्हणजे तुम्ही दापत्य हो। रवी आणि स्नेहा श्रेया, आ, श्रेया। हे कसे करतात शेती इथली की ऍक्च्युली हे दोन महिने याच्या पहिली श्रावण चालू असतात लागली ती पण दोन महिने कंटिन्यू पण पाऊस कंटिन्यू okay. उरला पाऊस भेटून उरलेल्या आणि लेट झाला आणि तुमका कोण कोण मदत करतात करतात दापत्य आणि कामगार कसे असतात मार्केटिंग करताना काही अडचणी येतात तसे काय प्रॉब्लम जायना पण आता अनू रोजांत लेट झाला म्हणतो प्रॉब्लमच म्हणजे रोजांना सगळीकडे लेट झाला पावसात परिणाम पावसाचा म्हटला आणि भारसून रोजा येईल कायच फायदो ना असं आता पोरू किंवा जे एक वर्ष पहिली म्हणजे पोरू त्यांच्या ब्लॉक केले रोजां दिस दिवस हे केले भायल्यानं येऊ नसली रोजांची फास्ट गेली सगळ्यात बरं झाले पोरू पण अनू भायली रोजा येली का आता हे ना रोजांची तशीच उरली थँक्यू भाई अनु झेंडू फुल ಆಗಿದೆ लेट फुलला काय कशे كده अनु मासे लेट झाले लावपा काय लेट झाले आणि <coughs> फुलपा काय लेट झाले दसरा किते मिळव नसले दसरा गावनो आमचं हे काय दे ग्रोथ झाले ना, ना, ना। आ, आता किते लॉस हा काय मग आता परत दिवाळी घडले म्हणजे आयवर से लॉस कहे दिसता किदा जास्त झेंडू आता दोन एक दिवाळी आहली लक्ष्मी लक्ष्मीपूजन आले त्यांना थोडी मेळली आता एक वडले दिवाळी असा त्यांना एक थोडी वैतली भरपूर आमच्याकडे कॉन्ट्रेक्ट गेल्या वर्षापेक्षा डबल हे केले वरी किती लाई रोपे दोन हजार रुपये दोन हजार रुपये एका रोपात किती लागू शकता झेंडू फुला हजार एक किला वयर आहात एक किला वयर आहात सध्या मार्केटिंग कसे असतं तुमचे येऊन भरतात काय तुम्हाला मार्केटिंग घालचे पडत एका वर्षात किती असले मार्केटिंग भरपूर म्हणजे लोकांचे फोन येतले की आमका अमकी मेळटली काय म्हणून या वर्षा भायल्या राज्यान भरपूर येणार गोयन हे जाग ना भीली फुलां चढ येथे डिमांड ना हे आता केलेली रोपा आता दोन महिने झाले दोन महिने लागतात तेका पाऊस चढ पडलो म्हणून थोडी आडवी पडली काय कशी घेतली पाऊस आता जा फुला फुली ना त्याच्यान पाणी आवता भरपूर ओके ते कारण नका तो हे ना फोर्स रवाना ना स्टेट रावा सरकार कडल्यान म्हणजे कृषी खात्या कडल्यान किती मिळता तुमका योजना आत्मा म्हणून असा भाई आत्मा एक एग्रीकल्चर आहे त्यांच्याकडे ते रोपटेचे हे मेंट आमका ते रोप पडल्या पण ते मानधन थोडे मेंट आमका ओके त्यांचा सहकार्य असता आमका तुमका मगर झाडे करण कोण कोण मदत करता फॅमिली फॅमिली कामगार दोरतात तुम्ही काय ही झाल्या उपरांत आता झेंडू फुलां झाल्या उपरांत कसली लागवड करतालेत काळींगण मिर्ची मिर्ची काळींगण ते काय अनुदान असता सरकारकडल्यानुदान रानटी कडल्यान काय हा झाडांक धोको बी तसं किती असता आम्ही ते ऍग्रीकल्चरच्या मार्फत फेन्सिंग केला फेन्सिंग केला आता एका मार्केटिंग समाज अडचणी आले जर मग काय उपाय ना जी भायली रोजा येतात त्याचे परिणाम जाता म्हणता तुम्ही भारसून येतात ती ते भयल्या उपांत सगळ्याकडे बसतात ओके तुमका मार्केटिंग समज अडचणी खूप येतात मग सरकार किती लॉस झाले देतात अजून काय जग नाट म्हणजे वर्षात लायता गेल्या वर्षा बरे आले मार्केट मार्केटिंग म्हणून या वर्षा जास्त ओके आणि okay. पावसाच्या प्रमाणात हे पावस जास्त लागल्या फुलांक लेट झाली ओके okay. Yeah. पेडने लाइव संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाइव निवृत्ती शिरोडकर लाइव अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाइव निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा